राज्याच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. राज ठाकरेंनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी ही भेट झाल्याचं कळतंय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरेंच्या भेटीचं कारण अजूनही गुलदस्त्यातच आहे. राज ठाकरेंची काल उपमुख्यमंत्री फडणवीसांसोबत भेट झाली तेव्हाची दृश्य आपण पाहतोय. वर्षावरती खलबत काल झालेली आहेत आणि त्याच संदर्भात नेमकी भेट का झाली अजून माहिती समोर आलेली नाहीये. आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, कसं पाहताय या भेटीकडे?
नक्कीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काल ही महत्त्वाची भेट झालेली आहे. मात्र ही भेट कशासाठी घेतलं हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे एकत्र येणार अशा देखील चर्चा आहेत ते सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण की 2 दिवसापूर्वी कोर्टाने देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ते घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
अत्यंत महत्त्वाची भेट ही मानली जाते, कारण राज ठाकरेंनी एकीकडे आपल्या भावाला साथ दिली आहे तर दुसरीकडे आता पुन्हा फडणवीसांची भेट घेतली आहे. म्हणून राज ठाकरेंच्या मनात नेमकं चाललंय काय, पुन्हा भाजपला ते टाळी देत आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.